हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या चॅनलवरती. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर डबल पीक विमा हा चालू डबल पीक विमा वाटपाची सुरुवात झालेली आहे, परंतु तो पीक विमा हा कोणत्या बँकेच्या मार्फत आपल्याला भेटणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये आपला पीक विमा हा आलेला आहे, तर त्या संदर्भात आपली माहितीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 24 जिल्ह्यातील पीक विमा संदर्भामध्ये आपला आज हा अपडेट आहे. तर हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून पुरवणी मार्गद्वारे खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेअंतर्गत उर्वरित अनुदान म्हणून 2767 कोटी 72 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले आहेत. तर 2767 कोटी 12 लाख म्हणजेच हा जो निधी आहे तो आता मोठ्या प्रमाणावरती वाटपाला सुरुवात झालेली आहे, परंतु तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप केली जाणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जमा होणार आहे. तर सर्वात प्रथम रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या या कंपनीचे अनुदान मिळेल. त्याचबरोबर विमा कंपनीच्या माध्यमातून ह्या बँकेच्या माध्यमातून अमरावती, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हे अनुदान वितरित केले जाणार आहे. त्यानंतर दुसरी जी कंपनी आहे ती म्हणजे युनायटेड इंडियन या कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या कंपनीचे बँकेच्या माध्यमातून हे अनुदान वितरित केले जाणार आहेत. त्यानंतरची जी बँक आहे म्हणजे कंपनी आहे ती म्हणजे SBI general insurance कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान जमा केले जाणार आहे. त्यानंतर HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यात हे अनुदान या कंपनीच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहे. त्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा केले जाणार आहे आणि वितरित देखील केले जाणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती. त्यानंतर पुढची कंपनी म्हणजे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव व सातारा या जिल्ह्यांमध्ये या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हे वितरित केले जाणार आहे. त्यानंतर ICICI general insurance कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये या कंपनीच्या मार्फत पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. त्यानंतरची कंपनी म्हणजे युनिव्हर्सल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व सोलापूर या जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाणार आहे. आणि त्यानंतरची आणि शेवटची विमा कंपनी म्हणजेच मंडल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून जळगाव, संभाजीनगरमध्ये 25% अग्रिमची पीक विमा हा जमा केला जाणार आहे. एकंदरीतपणे या 13 कंपन्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा हा जमा झालेला नव्हता त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या कंपनीच्या माध्यमातून आता पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि वाटपास देखील सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना उर्वरित अनुदानसुद्धा या राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातील म्हणून 2002 कोटी रुपये वितरित झाला, परंतु आता जे अनुदान आहे 2737 कोटी 12 लाख हे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. या पीक विम्याच्या वाटपासाठी पुरवणी मागणीद्वारे हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून याला अखेर मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पीक विमा संदर्भात आपली छोटीशी अपडेट. तर या सर्व शेतकऱ्यांना जानेवारी महिन्यापासून पीक विमा हा म्हणजे 15 जानेवारीपर्यंत पीक विमा हा मंजूर करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.